नंदुरबार-सालाबादप्रमाणे यंदाही मोहर्रम सणानिमित्त पंचमंडळ हैदर तालीम यांचा आखाडा कार्यक्रम पार पडला. आखाड्याची सुरुवात टिपू सुलतान चौक येथून झाली. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात अन्नदान वाटप, सर्व धर्मीय प्रार्थना, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप आदी कार्यक्रम पार पडले. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवारी स्वतंत्र सेनानी टिपू सुलतान यांच्या तैलचित्राला पुष्पार्पण करून पंचमंडळ हैदर तालीमचे ज्येष्ठ मल्ल तथा काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष एजाज बागवान यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नंदुरबार शहर पोलीस निरीक्षक वासुदेव देसले हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पोलीस उपनिरीक्षक देशमुख, इसामू ठेकेदार हे होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उत्सव समितीचे अध्यक्ष वाजिद बागवान, मन्नान सिकलीकर, लाला बागवान, सलमान खान, फारुख बागवान, इकबाल सिकलीकर, सईद खाटी, हाशिम उर्फ कालू पहेलवान, इब्राज शेख, सद्दाम शेख, इस्राईल मोमीन, दानिज बागवान, जाकीर खाटी, जावीद बागवान, तौसिफ बागवान, हर्षद धोबी, अजहर धोबी, भुर्या मिस्त्री, बबलू पठाण, उमर शाह, मुस्दिक सिकलीकर आदींनी परिश्रम घेतले. पंचमंडळ हैदर तालीम आखाडा शंभर वर्षापासून यांची परंपरेनुसार हे पवित्र मोहर्रम निमित्त या आखाड्याचे आयोजन करण्यात येते. सूत्रसंचालन बिट्टू लतीफ बागवान यांनी केले, तर आभार हाशिम शाह यांनी मानले.